नमस्कार मित्रांनो, kamali या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर ऋषीने कमळीला फीसाठी मदत व्हावी म्हणूनच नायशाला डान्स घे असं सांगितलेलं असतं, जेणेकरून तुलासुद्धा फीमध्ये मदत होईल. आणि तेव्हाच कमळीने मदत म्हणूनच किंवा तिची आवड जोपासण्यासाठी दोन पैसे मिळतील म्हणून नायशाला डान्स शिकवण्यासाठी ती तयार झालेली असते. आता नायशाला डान्स शिकवत असताना नायशासुद्धा इथे छान डान्स करत असते. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जो आपला ऋषी आहे, ऋषी हा अगदीच तिच्याकडे पाहतच असतो. जेव्हा तिच्या पायातलं पैंजण हे खाली पडतं तेव्हा तो पैंजण घेतो आणि तिला घालून देत असतो. ह्या सगळ्या गोष्टी आपण कालच्या ट्विस्टमध्ये पाहिल्या आहेत. आता पुढे ऐकूयात. तर प्रेक्षकांनो, इथे आता जो ऋषी आहे तो इथे नायशाला म्हणत असतो, काय मग तुझ्या फ्रेंडला तू इथे फक्त डान्स करून घेतलास, मग तिला सरबत वगैरे. तेव्हाच आता तिच्यासाठी सरबत आणायला नायशा जाते आणि नायशा सरबत आणायला गेल्यानंतर इकडे kamali आणि ऋषी बोलत असतात. तो जे पैंजण निघलेलं असतं ते पैंजण इथे त्याने पायात घालून दिलेलं असतं. आता राधिका आणि त्यासोबत नायशा ह्या दोघीजणी मस्त सरबताचा ग्लास घेऊन आलेल्या असतात. इथे नायशासुद्धा पिते, त्याचबरोबर राधिकासुद्धा आणि ऋषीसुद्धा, त्यासोबत इथे कमळीलासुद्धा सरबत देण्यात येतं. खरंच राधिका म्हणत असते, खरंच kamali तुझ्यासोबत बोललं ना खूप छान वाटतं. आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे आम्हाला खूप दिवसापासून नायशाला डान्स शिकवायचा होता आणि तुला तो डान्स येत आहे आणि ते पाहिल्याच्या नंतर ते सगळं काही गोष्टी ते केल्याच्या नंतर आम्हाला खूपच जास्त आनंद झाला. ह्या सगळ्या काही गोष्टी इथे आता ती बोलत असते. ह्या सगळ्या गोष्टी इथे तिने बोलल्याच्या नंतर आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथे जी काही राधिका आहे ती म्हणत असते, पण kamali खरंच तू अधूनमधून येत जा. त्यावरच kamali म्हणत असते, हो मी नक्कीच येत जाईन आणि त्यासोबत आज मी जे शिकवलं आहे ना ते तुला छान असं प्रॅक्टिस करायचे आहे आणि ते प्रॅक्टिस कर आणि त्यासोबत प्रॅक्टिस केले की मग मला तू कळव. असंच आता इथे kamali तिला सांगत असते. आता कमळीने ह्या सगळ्या गोष्टी नायशाला सांगितलेल्या असतात. तर इकडे मात्र kamali आता म्हणत असते, ठीक आहे मी येतो आता. आणि तेव्हाच राधिका म्हणत असते, हो तू अधूनमधून येत जा. तर इकडे ती तर निघून गेलेली असते आणि जो आपला ऋषी आहे तो मात्र इथे तिला जातानाच बाय करत असतो. आता इकडे नयनतारा येऊ नये म्हणूनच जो सायबा इथे उभा असतो त्या सायबावर खूपच मोठी जबाबदारी असते. आता जेव्हाच तो इथे उभा राहतो आणि उभा राहिल्याच्या नंतर त्याला खूप जास्त सुरुवातीला भीती वाटत असते. त्याला असं वाटत असतं की नाही, जर आत्ता इथे मॅडम आल्या तर मग मात्र खूपच मोठा प्रॉब्लेम इथे होऊ शकतो आणि ह्याच्याबरोबर इथे मलासुद्धा लगेचच इथे बाहेरचं तिकीट काढावं लागणार आहे. नाही नाही, मला तर आता खूप जास्त भीती वाटते, हा ऋषी पण नाव खरंच एक दिवस मला नक्कीच अडकवणार आहे, असाच विचार साहेबा करत असतो. कारण इथे नयनतारा येऊ नये, त्याचबरोबर ती आली तर इथे मला पटकन ऑन करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्याला सांगितलेल्या असतात. आता जेव्हाच इथे नयनतारा ऋषी ऋषी करत आलेली असते, नयनतारा ऋषी ऋषी करत आल्यानंतर इकडे मात्र जो साहेबा आहे तो खूपच जास्त घाबरतो. त्याला तर खूपच जास्त इथे टेन्शन आलेलं असतं की आता काय होणार आहे. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जो इथे साहेबा आहे तो एका गोष्टीचा विचार करत असतो, जर आता इकडे इथे ह्यांनी जर इकडे ह्या सगळ्या गोष्टी केल्या तर मग मात्र काय होईल. तर इकडे दुसऱ्या बाजूला आपली जी काही इकडे सरू आहे, सरू मात्र हे करत असते, म्हणजेच तिला आज आंबे तोडण्यासाठी शेतामध्ये जायचं असतं आणि आंबे हे कमळीला खूप आवडतात आणि kamali ह्या सगळ्या गोष्टी खूप छान पद्धतीने करायची. त्याचबरोबर आता ती इथे असती तर हे सगळं काही तिने केलेलं असतं आणि त्यामुळेच मला असं वाटतंय की नाही, काही जरी झालं असलं तरीसुद्धा हे सगळं ह्या पद्धतीने नको व्हायला. त्याचबरोबर मी काय करू, कमळीला भेटायला जाऊ का? तेवढ्यातच इथे सरूची जी मैत्रीण असते गावाकडचीच, ती इथे बोलत असते, मला असं वाटतंय की तू एकदा नक्कीच तिला भेटायला जावंस आणि एकदा भेटून यावंस म्हणून. त्यावरच आता इकडे सरू म्हणत असते, नाही, माझी मुलगी इथे कशासाठी गेलेली आहे तर ती फक्त आणि फक्त इथे शिकण्यासाठी गेलेली आहे आणि तिच्या कुठल्याच अडथळ्यामध्ये मला तिच्या मार्गामध्ये अडथळा बनायचा नाही, असाच इथे ती विचार करत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला नयनतारा आलेली असते आणि नयनतारा म्हणत असते, काय मग ऋषी कुठे? त्यावरच तो म्हणत असतो, ऋषी ऋषी घरीच नाही आला काय? आत्ता तर मी त्याचा आवाज ऐकला होता आणि ऋषी कसा नाही घरी आला? खरं खरं सांग, ऋषी कुठे आहे? तेवढ्यातच इथे ज्या कामगार मावशी असतात त्यांना ती बोलवते आणि म्हणत असते, ऋषीला पाहिलंयस का? त्यावरच त्या म्हणत असतात, हो ऋषी सरांना पाहिलंय ना आणि ते इथे गार्डनमध्ये आहे. तेवढ्यातच नयनतारा म्हणत असते, काय चाललंय साहेबा तुझं, तुझं लक्ष नाहीये का हल्ली कामाकडे? आणि ऋषी इथे आलेला असून सुद्धा तू इथे म्हणतोयस की नाही माहिती म्हणून. तेवढ्यातच आता नयनतारा तिकडे जात असते आणि ऋषी इकडे त्याच ठिकाणी उभा असतो आणि जेव्हा kamali तिथून जात असते तो कमळीला बाय बाय करत असतो. तर इकडे मात्र साहेबाची चांगलीच फाटलेली असते, त्याला तर खूपच टेन्शन आलेलं असतो. आता मात्र मला नक्कीच बॅग भरून ठेवावी लागणार आहे, काही जरी झालं तरी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने इथे होता कामा नयेत असाच ती इथे विचार करत असते. ह्या सगळ्या गोष्टींचा इथे आता त्याने विचार केल्यानंतर इकडे मात्र साहेबा जेव्हा ही इकडे नयनताराला गेलेलं पाहतो तेव्हाच तो म्हणत असतो, नाही नाही आता तर काहीच खरं नाहीये, ऋषी ऋषी म्हणूनच तो ओरडत असतो. इकडे आता नयनतारा म्हणत असते, काय मग ऋषी कोणाला बाय करतोयस? तेव्हाच इथे नायशा म्हणत असते, आजी एक गोष्ट सांगू का तुला, इथे ना खरं सांगते, मला ना इथे डान्स क्लास लावलेला आहे आणि माझी डान्स टीचर आली होती. हो का, गुडगल. आणि तेव्हाच नयनतारा म्हणत असते, नशीब तू तिकडच्या आजी आजोबावर गेलेली नाहीयेस, आमच्यासारखं तुला मॉडेलिंग करायचं आहे आणि त्याचबरोबर इथे ह्या सगळ्या गोष्टी तुला करायच्या आहेत. आणि तेव्हाच आता इथे नयनतारा म्हणत असते, बरं चल ठीक आहे, बरं झालं, मग आता तुम्हाला आज काय शिकवलंय ते सगळं करून दाखवणार आहेस का? तेवढ्यातच आता नायशा म्हणत असते, हो नक्कीच दाखवणार आहे ना, पण चल मग आपण तुला आवडते ना तशी मस्त कोल्ड कॉफी पिऊयात. असं म्हणूनच आता नयनतारा नायशाला तिथून घेऊन जाते. आता नयनतारा आणि नायशा तर तिथून घेऊन गेलेल्या असतात दोघीसुद्धा, पण इकडे मात्र राधिकाला तर खूपच टेन्शन आलेलं असतं. राधिकाच्या मनामध्ये विचार सुरू असतात, आपण आत्ता जर पकडलं गेलो असतो तर काय झालं असतं आणि त्याचसोबत ह्या सगळ्या गोष्टी अशा व्हायला नको आहेत, पण काय करणार आहे.
इथे मात्र मला एक दिवस ह्या भाऊजीमुळे चांगलंच इथे गंडावं लागणार आहे आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ह्यांच्यामुळे माझं एक दिवस तरी मी कुठेतरी अडकल्याशिवाय राहणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे राधिकाच्या मनामध्ये येत असतात. इकडे आता नायशाला डान्स शिकवलेला असतो आणि ती इकडे नयनताराला छान स्टेप बाय स्टेप करून दाखवत असते. तेव्हा नयनतारा म्हणत असते, वा वा, तुझी टीचर तर खूपच छान आहे, तुला तर आज पहिल्या दिवशीच एवढं सगळं तिने शिकवलेलं आहे. त्यावरच ती म्हणत असते, हो मला खूपच छान शिकवलेलं आहे. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला kamali ही अन्नपूर्णाकडे आलेली असते आणि अन्नपूर्णाकडे आल्यानंतर अन्नपूर्णा म्हणत असतात, खरं सांगू का, मला तर तुझ्याकडेच तुला आमंत्रण द्यायला यायचं होतं, पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तू इथे आलेली आहेस ना, तेच बरं झालं. त्यावरच kamali म्हणत असते, काय झालंय, कशामुळे तुम्हाला माझ्याकडे यायचं होतं? त्यावरच ती इथे म्हणत असते, अगं खरं सांगू का, इथे आमच्याकडे ना आता उद्या पूजा आहे आणि त्या पूजासाठी तुला आमंत्रण द्यायचं होतं. त्यावरच kamali म्हणत असते, कसली पूजा आहे? अगं काही नाही, आता श्रावण सुरू आहे ना आणि श्रावणामध्ये श्रावणी पूजा घालतात श्रावण सोमवारी, आणि म्हणूनच तुला आणि त्याचबरोबर इथे निंगीला तुम्हा दोघींना सुद्धा आमंत्रण देण्यासाठी मी येणारच होते, पण बरं झालं तूच आली आहेस. तेवढ्यातच kamali म्हणत असते, पण सॉरी मला नाही यायला जमणार. तेवढ्यातच आता ती म्हणत असते, का नाही यायला जमणार, तुला काय झालेलं आहे? तेवढ्यातच निंगी म्हणत असते, तसं नाही मॅडम, पण तुम्हाला माहिती आहे ना, मला माहिती आहे ना, हा विषय बाजूला ठेवायचा आणि त्याचसोबत इथे गुपचूपच तू यायचा आहे, समजलं? तेव्हाच निंगी म्हणत असते, हो हो हो, आम्ही येणारच, नक्की येणार, तुम्ही नका काळजी करू. पण आता kamali म्हणत असते, पण मॅडम खरं सांगू का, मी इथे आलेले तेव्हा इथे कोणालाच आवडणार नाहीये आणि त्यासोबत इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर आता इथे अन्नपूर्णा म्हणत असतात की का नाही आवडणार, त्यासोबत तू अजिबात कोणाची काळजी करू नकोस, मी सांगते ना, त्यामुळे तुला यायचंच आहे. शेवटी आता कमळीकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहत नसतो आणि तेव्हा इथे अन्नपूर्णा म्हणत असतात, पण तुमच्यासाठी खास गोष्ट आहे. तेव्हा ती म्हणत असते, काय आहे? तर इकडे अन्नपूर्णाच्या इथे जे नोकर आहेत त्यांना ती आवाज देते आणि ह्या दोघींसाठी मस्त त्यांनी पोशाख काढून ठेवलेला असतो आणि तेव्हा त्या दोघी ना त्या हातामध्ये पोशाख देतात आणि म्हणत असतात, हे सगळं काही तुम्हाला इथे घालून यायचं आहे. त्यावरच kamali म्हणत असते, नाही नाही, हे आम्ही असलं काही घेणार नाही आहेत आणि त्यासोबत हे खूप महागडं असेल आणि आम्ही नाही देणार तुम्हाला हे सगळं काही, त्यावर घेणार नाही सगळं काही. त्यावरच आता इथे ती बोलत असते, हे बघ अजिबातच काळजी करायची नाही आहे, हे सगळं काही तुला घ्यायचंच आहे आणि त्याचसोबत इथे नाही म्हणायचं नाही आहे. आणि शेवटी आता kamali म्हणत असते, पण आजी आजी म्हणतेस ना मला तू, मग मी हे सगळं काही तुला आजीच्या हक्काने देत आहे, समजलं? असं म्हणूनच आता kamali निंगी तिथून निघून जातात. तर इकडे दुसऱ्या बाजूला ऋषी आता कॉलेजला जात नसतो, तो घरीच असतो आणि घरीच त्याच्या त्याच्या गार्डनमध्ये मस्त कॉफी एन्जॉय करत असतो. तेवढ्यातच आता तिथे अनिका आलेली असते. अनिकाला पाहता क्षणी तो तिथून उठून जायला लागत असतो. का तर आता कालच्या भागामध्ये आपण पाहिलंय की इथे ऋषीने स्पष्टपणे सांगितलेलं असतं की इथून पुढे तू तुझं मला तोंडसुद्धा दाखवू नकोस. आता अनिका आल्यावर म्हणत असते, हे ऋष, तेव्हाच तो म्हणत असतो काय हाय, आणि असं म्हणून लगेचच निघून जात असतो. तेवढ्यातच पुन्हा ती त्याला आवाज देते, ए तू अजून माझ्यावर चिडलायस, अजून माझ्यावर रागवलायस, प्लीज असं नको ना करूस, काय करतोयस असं? त्यावरच आता तो म्हणत असतो, का नको करू, आणि मी तुला कालच सांगितलं होतं की मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही आणि मला तुला बोलायचंच नाही. इव्हन मी तुला एवढंही सांगितलेलं होतं की मला तुझं तोंडसुद्धा पाहायचं नाही. त्यावरच आता ती म्हणत असते, हे बघ प्लीज, मला माहिती आहे माझी चूक झाली आणि म्हणूनच मी त्याकरिता तुला सॉरी म्हणायला इथे आलेले आहे, प्लीज मला माफ कर ना. त्यावरच आता ऋषी म्हणत असतो, हो का, तुझी चूक झालेली आहे आणि मग मी तुला माफ करू, पण का आणि कशासाठी? तेवढ्यातच आता राधिका हे सगळं बोलणं दुरून ऐकत असते. ती म्हणत असते, हे बघ आमच्याकडे उद्या पूजा आहे आणि त्या पूजासाठी मी तुला हा मस्त ब्लेझर आणि कोट ऑर्डर केलेला आहे, तो तू वेअर करू नये. तेव्हा ऋषी म्हणत असतो, मी येणार नाही आहे, पण प्लीज तू जर आलास तर मी समजेल की तू मला माफ केलंस म्हणून. असं म्हणूनच अनिका तिथून निघून जाते. आता राधिकाने तर ह्या सगळ्या गोष्टी ऐकलेल्या असतात. राधिकाने ह्या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतरच ती मुद्दामूनच ऋषीची फिरकी घेण्यासाठी आलेली असते. ती म्हणत असते, हे ऋषी, खरंच काय आहे ना, उद्या ना आम्हाला तिकडे पूजेसाठी जायचं आहे आणि त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की तिथे kamali आणि निंगीसुद्धा येणार आहेत आणि तेव्हा आपण आता काय तुला यायचं नाही म्हटल्यावर आम्ही जास्त काही बोलू शकत नाही, आम्हाला जास्त काही आता तिथे बोलता येणार नाही. तेव्हाच तो म्हणत असतो, काय kamali आणि निंगी तिथे येणार आहेत? हो, म्हणजे आत्ताच माझं तिच्याशी बोलणं झालं आणि ती म्हणत होती मला तिकडे बोलवलं आहे. काय तुझं तिच्याशी बोलणं झालं, माझ्याबद्दल काही विचारलं की नाही? त्यावरच आता ती म्हणत असते, नाही नाही तुझ्याबद्दल काहीच नाही विचारलं, पण आता जाऊ दे, तुला तर काय तिकडे यायचं नाही आहे ना. तेव्हा तो म्हणत असतो, नाही नाही मी फक्त ते अनिकाला असंच टाइमपास म्हणून म्हणत होतो. तर इकडे आता सगळेजण पूजेसाठी आलेले असतात. पूजेची खूपच छान आणि जय्यत अशी तयारी सुरू असते. सगळं काही विधिवत पद्धतीने इथे अन्नपूर्णाने लक्ष देऊन सगळ्या गोष्टी करून घेतलेल्या असतात आणि त्यांचं व्यवस्थित सगळ्या गोष्टीमध्ये इथे लक्ष असतं. सगळ्या नोकरांना ते सगळं काही व्यवस्थित करायला सांगत असतात. आता इकडे अनिकाला तर माहिती असतं की kamali आणि त्यासोबत इथे निंगीला सुद्धा इन्व्हाइट केलेला आहे, त्यामुळे तिला तर राग आलेलाच असतो. पण तिचा राग मात्र इथे ज्या अन्नपूर्णा मॅडम आहेत त्यांनी मात्र अगदीच मनावर घेतलेला नसतो. त्यांना माहिती असतं की ह्यांना किती काही केलं तरीसुद्धा यांचं यांचंच ह्या घोडं हकणार आहेत. आता जेव्हा kamali आणि निंगी तिथे येतात, kamali निंगी तिथे आल्यावर अगदीच त्यांचा जोडा शोभून दिसत असतो. तर इकडे अनिकाने सुद्धा मस्त असा ड्रेस वेअर केलेला असतो. त्या ड्रेसमध्ये ती सुद्धा अगदीच कमालीची दिसत असते, पण कमळीपेक्षा जास्त नाही. कमळीला जी येल्लो रंगाची सुंदर अशी साडी दिलेली असते त्या साडीमध्ये kamali खूपच कमाल दिसत असते. आज ना दोन वेण्या असतात आणि नाही ते वेगळेच तिचे रोजचे रेग्युलरचे कपडे. आज ती साडी नेसून इथे आलेली असते आणि त्या साडीमध्ये ती कमाल दिसत असते. सगळेजण तिच्याकडे पाहत असतात. जो नोकर वर्ग असतो तो kamali आणि निंगीकडे पाहतच असतो आणि त्यांना म्हणत असतो, वा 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 वा, काय कमाल दिसताय तुम्ही, खरंच खरंच तुमचं कौतुक करायला पाहिजे. इकडे मात्र रागिणी त्याचबरोबर जी कामिनी आहे त्याचबरोबर अनिका ह्या दुरूनच ह्या दोघींना पाहत असतात आणि पाहिल्याच्या नंतर आता kamali आणि निंगी तिथे समोर इथे पूजा मांडलेली असते. त्या दुरूनच त्या पूजेला हात जोडतात, नमस्कार करतात आणि लगेचच आता kamali म्हणत असते, निंगे तू थांब मी आलेच. असं म्हणूनच आता kamali इकडे अन्नपूर्णा मॅडमला शोधत शोधत त्यांच्या खोलीमध्ये जाते, कारण तिला त्यांची खोली माहिती होती, ती लास्ट टाइम आली होती. तिथे गेल्यानंतर इथे आजोबा खूपच जास्त त्रस्त असतात. तर इकडे मात्र अन्नपूर्णा मॅडमच्या डोळ्यामध्ये पाणी तिला दिसतं. ती म्हणत असते, आजी. आता आजी म्हटल्यावर इथे अन्नपूर्णा मॅडम वळूनच पाहतात. अन्नपूर्णा मॅडमने वळून पाहिल्याच्या नंतर आता काय झाले, तुम्ही अशा रडतात का आजी, त्यासोबत काही त्रास होतोय का आणि आजोबांना काय झाले? काही नाही ग, हे नेहमीचं दुखणं झालंय, काय सांगू तुला, आता ह्यांची तब्येत खूप खराब आहे आणि त्यासोबत ह्यांचे पाय सतत दुखतायत. आणि जेव्हा इथे मालिश करून देणाऱ्या मावशी आहे ती त्यांच्याकडे पाहते. आता खरं तर kamali मनातच म्हणत असते, आजोबांना किती त्रास होतोय, खरं तर ह्या मावशी ज्या आहेत त्या किती चुकीची मालिश करून देत आहेत आणि सगळं काही चुकत आहे तरीसुद्धा आजोबांना एवढा त्रास होत आहे. आजोबा फक्त सहनच करत आहेत आणि काय करायचं कळत नाही. ह्या सगळ्या गोष्टी आता kamali बोलत असते. तेवढ्यातच आता ती म्हणत असते, आजी नका काळजी करू, सगळं काही ठीक होईल, तुम्ही नका काळजी करू. असं म्हणूनच आता अन्नपूर्णा तिथून निघून जातात. आता kamali तिथेच आजोबापाशी बसते आणि लगेचच ती म्हणत असते, मावशी तुम्ही एक काम करा, मी यांची मालिश करते, तुम्ही दुसरं करा. असं म्हणूनच आता kamali तिथे आजोबांपाशी बसते. आजोबांपाशी बसल्यानंतर kamali आता स्वतःच्या हाताने इथे आजोबांना मालिश करून देत असते. आता आजोबांना कमळीला पाहिल्याच्या नंतर प्रचंड आनंद झालेला असतो आणि तेव्हा ती म्हणत असते, आजोबा तुम्हाला त्रास होतोय ना? त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तेव्हा आजोबा म्हणत असतात, खानाखुणा करत असतात, पण kamali म्हणत असते, आजोबा नका काळजी करू, सगळं काही व्यवस्थित होईल आणि मी तुमची मालिश करून देते ना, त्यामुळे तुम्हाला काळजी करण्याची काहीच गरज नाही. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे ती बोलत असते आणि आजोबांना इथे थोडंसं बरं वाटत असतं. तेवढ्यातच आता इथे रागिनी त्यासोबत कामिनी आणि अनिका आलेल्या असतात आणि तेव्हाच त्या मुद्दामूनच तिची खिल्ली उडवण्याचं काम करत असतात. त्या म्हणत असतात, अरे रे रे, पैसे मिळवण्यासाठी आणि पैसे कमवण्यासाठी हा बहुतेक नवीन तरीका आहे आणि त्यासोबत आता पैसे हे करून तुला पैसे मिळवायचे आहेत, पैसे कमवायचे आहेत का, असं म्हटल्यानंतर आता कमळीला प्रचंड राग येतो आणि ती त्यांच्याकडे रागानेच पाहत असते. ती म्हणत असते, हिंमत कशी झाली तुझी हे सगळं काही बोलण्याची आणि त्याचबरोबर तू समजतेस कोण ग स्वतःला, असं बोलू तरी कशी शकतेस? त्यावरच आता इथे अनिका म्हणत असते, हे तुला कळतंय का, तू माझ्याच घरामध्ये आहेस आणि मलाच उलट उत्तर देण्याची तुझी हिंमत कशी झाली? त्यावरच आता kamali म्हणत असते, हे बघ तू आता खूपच जास्त बोलत आहे, समजलं? पण आता इकडे मात्र ती मालिश थांबवत नाही, पण तरीसुद्धा इथे अनिका म्हणत असते, हो कर कर मालिश कर, आणखी पैसे कमवायचे आहेत तुला, आणखी पैसे लागणारच आहेत ना, शेवटी तुझी लायकीच ती आहे. आता तेवढ्यातच इथे कमळीचे हात तसेच थांबतात. कमळीचे हात तसेच थांबल्यावर तिथे अन्नपूर्णा आलेले असतात. अन्नपूर्णा आल्याबरोबरच इथे त्यांनी हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. अन्नपूर्णा म्हणत असतात, काय ग अनिका, आत्तापर्यंत तू तुझ्या आजोबांच्या खोलीमध्ये एवढ्या वर्षामध्ये कधी ढुंकून सुद्धा बघितलं नाही, ते कसे आहेत, जेवले का, बरे आहेत का, ह्या सगळ्या कुठल्याच गोष्टी तू विचार करायला सुद्धा आली नाहीयेस, मग आत्ताच तू इथे कशी आणि त्यासोबत आलीस तर आलीस आणि त्यावर इथे अनिकाला कमळीला एवढं सगळं काही तू बोलतेस का, काय संबंध आहे तुझा बोलण्याचा? त्याचबरोबर इथे कामिनी आणि रागिनीला सुद्धा ती म्हणत असते, घरी आलेल्या पाहुण्यांचा असा अपमान केलेला मी अजिबातच खपून घेणार नाही, समजलं?
आता इथून आत्ताच्या आत्ता तुम्ही चालते व्हायचं असं म्हणूनच आता इथे कनिका, कामिनी आणि रागिनी तिथून रागातच तनतन करतच निघून गेलेले असतात. आता निघून गेल्यानंतर तिच्या खोलीमध्ये असतात. त्यावरच आता इथे ती म्हणत असते, बघितलंस बघितलं ही कशी करते आजी, त्या इथे कमळीला किती पॅम्पर करते, तिला किती फेवरमध्ये घेते. नाही, मला हे अजिबात सहन होत नाही. हे बघ अनिका, तू जरा शांत हो, आता मला करू देत काय करायचंय. ती जरी ह्या पूजेमध्ये आली असली तरीसुद्धा जास्त वेळ ती या पूजेमध्ये थांबणार नाही, ही इथे मी तुला गॅरंटी देते असं म्हणूनच आता ती इथे प्लॅन करायला सुरुवात करत असते. आता त्या बोलत असतात तेवढ्यातच तिथे एक मावशी आलेल्या असतात आणि इथे आणि बेबी इथे ऋषी सर आलेले आहेत असं म्हटल्यानंतर ती उड्याच मारायला सुरुवात करत असते. आता उड्या मारत असताना मात्र इकडे निंगीला ते भेटलेले असतात बाहेरच. निंगी तर ती कार बघून खूपच खुश झालेली असते. ती म्हणत असते, बाप रे कसली मोठी कार आहे. आणि त्याचसोबत खरं सांगू, आम्ही हे फक्त आणि फक्त इथे पिक्चरमध्येच पाहिलं होतं, पण आज हे सगळं काही प्रत्यक्षात पाहतोय, त्यामुळे खरंच मला खूपच कमाल वाटते, खरंच कसली भारी आहे असंच ती इथे बोलत असते. त्यावर ऋषी म्हणत असतो, हो तुला पण कधीतरी ह्या कारमध्ये आपण बसूया. आणि तेव्हाच इथे अनिका आलेली असते. अनिका आल्याबरोबरच ऋषीला हाय करते आणि ऋषीने तिने दिलेला कोट अजिबातच घातलेला नसतो, त्याने सेम येल्लो कलरचा रंगाचा कोट घातलेला असतो आणि त्यासोबत इथे तो कमळीला बरोबर मॅच झालेला असतो. आता तो तिच्याशी काहीच बोलत नाही आणि गाडी पार्क करण्यासाठी तिथून निघून जातो. इकडे मात्र अनिका म्हणत असते, ठीक आहे नाही घातला तरी नाही घातला, पण इथे मी बोलवलेला आहे तर तो आला तरी आहे ना कमीत कमी, असाच ती इथे विचार करत असते. आता इकडे दुसऱ्या बाजूला kamali ही समोरून येत असते तर ऋषी हा तिकडेच निघालेला असतो. आता इकडे मात्र kamali ही आनंदामध्ये असते. तेवढ्यातच आता अनिका आणि त्यासोबत रागिनी आणि कामिनी तिला पाहत असतात. आता इकडे कामिनी म्हणत असते, हे बघ आता तुला ती या घरामध्ये नकोय ना, त्याचबरोबर ह्या पूजेमध्ये नकोय ना, मग ते सगळं काही तसंच होणार आहे. तर इकडे गेटवरती येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत करण्यासाठी इथे अन्नपूर्णा आणि त्याचसोबत राजन थांबलेले असतात. तर ह्यांनी इकडे कमळीसोबत वेगळाच डाव आणि वेगळाच रंग आखलेला असतो. आता kamali ही वरून जिन्यातून चालत असते तर जिन्यामध्ये इथे जे काही आजोबांची मालिश केलेलं तेल असतं ते तेल जिन्यामध्ये तिने ओतलेलं असतं. तरीही त्या बाजूने येत असतो आणि तेव्हाच इथे kamali हळूहळू चालत असते. आता इकडे अन्नपूर्णाने आणि त्यासोबत राजनने इकडे राधिका त्याचबरोबर ऋषी आणि छोट्या नायशाचं कौतुक केलेलं असतं आणि welcome केलेलं असतं. सोबतच नयनतारा का आली नाही म्हणून सुद्धा विचारलं असतं. तेवढ्यातच आता इथे राधिकाने सांगितलं असतं की त्या नाही आल्या, त्यांना एक खूप इम्पॉर्टंट मीटिंग होती म्हणून नाही आल्या. त्यावरच राजन आणि अन्नपूर्णा म्हणत असतात, ठीक आहे तुम्ही पार्टी एन्जॉय करा, त्यासोबत पूजेची सुद्धा सगळी तयारी झालेली आहे, दर्शन घ्या. आता त्या दोघी आतमध्ये जातात. इकडे मात्र कामिनी आता कधी एकदा kamali त्या तेलावरून जाते आणि कधी एकदा ती तिचा पाय घसरून खाली पडते याचाच ते विचार करत असतात.
आणि तेव्हाच इथे अनिकासुद्धा खूप जास्त खुश झालेली असते. आता kamali हळूहळू चालत असते आणि तिकडून ऋषीसुद्धा सेम त्याच दिशेने येत असतो. आता इकडे जेव्हाच तिचा तेलावरून पाय घसरतो, तेलावरून पाय घसरल्याबरोबरच ती खाली कोसळणार असते, तेवढ्यातच ऋषी जोरातच ओरडतो kamali म्हणून आणि kamali म्हटल्याबरोबर तो धावतच तिच्याकडे जातो आणि तिला पडण्यापासून इथे ऋषीने सावरलेलं असतं. आता ऋषीने तर तिला पडण्यापासून सावरलेलं असतं, पण ह्या पायऱ्यावर तेल आलं कसं, कोणी टाकलं, ह्या सगळ्या गोष्टी इथे आता मॅटर करत असतात. इकडे मात्र पुन्हा अनिकाचा, कामिनीचा आणि रागिणीचा पुन्हा एकदा जो प्लॅन आहे तो मात्र पूर्णतः इथे फ्लॉप झालेला असतो आणि पूर्ण प्लॅन फ्लॉप झाल्यामुळे आता इकडे अनिकाची पूर्ण वाट लागलेली असते, कारण तिच्याच घरच्या पूजेमध्ये इथे आता कमळीची वाहवा होत असते. kamali आणि त्याचबरोबर निंगी एकच नंबर दिसत असतात आणि त्यांना मॅच झालेला असतो तो म्हणजेच की आपला ऋषी. तर आता प्रेक्षकांनो, या पद्धतीने जो काही ऋषी आहे, ऋषीने कमळीला ऐनवेळी येऊन वाचवलेलं असतं, पडण्यापासून वाचवलेलं असतं, त्यामुळे घरामध्ये अगदीच आनंदी आनंदगडे झालेला असतो आणि ही पूजा अगदीच निर्विघ्नपणे पारसुद्धा पडलेली असते. पण अनिकाची मात्र इथे चांगलीच प्लॅन फ्लॉप झाल्यामुळे वाट लागलेली असते. तर अशाच नवनवीन मालिकांचे डेली अपडेट आणि ट्विस्ट जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन ट्विस्टसोबत. तोपर्यंत पाहत रहा kamali. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद आणि जाता जाता तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.